नमस्कार मंडळी, उद्या बावीस सप्टेंबर वार सोमवार आणि उद्यापासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीचा सण हा स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घट बसवले जातात, देवी विराजमान होते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री मनोभावे देवीची पूजा, आराधना, सेवा, उपासना या सर्व गोष्टी अगदी मनोभावे करत असते. तसेच या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरामध्ये अखंड दिवा प्रज्वलित केला जातो, जो नऊ दिवस अखंड लावला जातो. हा अखंड दिवा लावल्याने आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. या नवरात्रीच्या नऊ दिवस आपण दुर्गा मातेच्या विविध रूपांची पूजा करत असतो. उद्या नवरात्रीचा पहिला दिवस आहे, तर या दिवशी आपल्याला देवी शैलपुत्रीचे पूजन करायचे आहे. या दिवशीचा रंग असणार आहे पांढरा रंग आणि म्हणून आपल्याला पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे. त्याचबरोबर या नवरात्रीच्या पहिल्या दिवशीचा नैवेद्य असणार आहे गाईचे शुद्ध तूप किंवा त्यापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ तुम्ही अर्पण करायचा आहे. पहिली माळ असणार आहे अकरा विड्याच्या पानांची माळ किंवा पिवळी फुलं, शेवंती किंवा सोनचाफ्याची माळ. या दिवशीचा मंत्र असणार आहे ओम देवी शैलपुत्रे नमः. तसेच नवरात्रीचा पहिला दिवस आहे, त्यामुळे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं, म्हणून या दिवशी खास करून काही उपाय सुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय प्रभावी असा एक उपाय पाहणार आहोत. उद्या सोमवार नवरात्रीचा पहिला दिवस घटस्थापना या दिवशी आपल्याला सकाळीच घराच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन पैसा, सुख, संपत्ती सर्व काही प्राप्त होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला उंबरठ्यावर ठेवायची आहे, यानंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे, अशी सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये ओम देवी शैलपुत्रे नमः असे नक्की लिहा. तर हा उपाय तुम्हाला सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. बारा वाजण्याच्या आत तुम्हाला ही एक वस्तू तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहे. आणि जर तुम्हाला अगदीच सकाळी सकाळी हा उपाय करणं शक्य झाले तर अतिशय उत्तम. साडेनऊच्या आत जर तुम्ही हा उपाय जर केला तर तो अधिकच प्रभावी ठरेल. परंतु एवढ्या सकाळी नाही शक्य झालं तर मग तुम्ही दुपारी बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता. नवरात्रीचा सण हा खूप महत्त्वाचा असतो. देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते.
आपली कुलदेवी आपल्या घरामध्ये वास करत असते आणि त्यामुळे या दिवसांमध्ये आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त करून घ्यायचा असतो आणि त्यामुळे या दिवसांमध्ये अनेक उपाय सेवा ज्या आहेत तर त्या आवर्जून केल्या जातात. उद्या नवरात्रीचा पहिला दिवस आहे. आपल्या घरामध्ये घटस्थापना होणार आहे. अखंड दिवा लावला जाणार आहे. देवी साक्षात आपल्या घरामध्ये विराजमान होणार आहे आणि म्हणून आपल्याला देवीचं अगदीच आनंदाने आणि उत्साहाने स्वागत करायचं आहे आणि म्हणून उंबरठ्यावरती आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे, कारण तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही येत असते आणि म्हणून त्या उंबरठ्यावरती हा उपाय जर आपण केला तर नक्कीच देवी ही आपल्यावरती प्रसन्न होईल आणि आपल्या कुटुंबाला भरभरून आशीर्वाद देईल. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी ज्या घरातील स्त्री हा उपाय आवर्जून करते त्या घरात नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. नवरात्रीचे दिवस हे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे मानले जातात आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक समस्या येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातून बाहेर जात असेल, घराची भरभराट होत नसेल किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तो व्यवस्थित चालत नाही किंवा तुमच्या घराची तुमच्या कुटुंबाची भरभराट होत नसेल, कुटुंबामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकत नसेल तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो आवर्जून उद्या तुम्हाला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी करायचा आहे. जरी तुमच्या घरामध्ये तुम्ही घटस्थापना करत नसेल, अखंड दिवा लावत नसेल तरीही तुम्हाला हा उपाय जो आहे तुमच्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. उद्याचा पांढरा रंग आहे, वार सोमवार आहे म्हणून थोडंसं दूध टाकायचं आहे. यानंतर आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे. नवरात्रीचा पहिला दिवस असल्यामुळे बऱ्याच जणांचे नऊ दिवसांचे उपवास सुद्धा असतात. तर उद्यापासून आपले हे नऊ दिवसांचे उपवास चालू होणार आहेत आणि बऱ्याच जणांचा उठता बसता उपवास असतो. तर उठता बसता ज्यांचा असेल त्यांचा सुद्धा उद्या दिवसभर रात्रभर उपवास करून दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. या दिवशी आपल्याला चुकूनही केस धुवायचे नाहीत. जरी उपवास असला तरी सुद्धा आपल्याला केस जे आहेत तर ते धुवायचे नाहीत. आदल्या दिवशीच आपल्याला केस जे आहेत तर ते धुवून घ्यायचे आहेत. यानंतर स्नान करून झालं की आपल्या देवघरातील विधिवत देवांची पूजा करायची आहे. या दिवशी देव घटी बसवले जातात, म्हणजेच विड्याच्या पानावरती देवांना स्वच्छ स्नान घालून स्थापन केले जाते. नऊ दिवस देव जे आहेत तर ते हलवले जात नाहीत, देवांना स्नान घातलं जात नाही. कोरडी देवपूजा जी आहे तर ती देवांची केली जाते. म्हणजे फक्त फुलं आपण अर्पण करू शकतो, दुसऱ्या दिवशी उचलून पुन्हा नवीन फुलं अर्पण करायची आहेत. परंतु विड्याच्या पानावरती देव जे आहेत आपण ठेवले तर पहिल्या दिवशी तर ते नऊ दिवस हलवायचे नाहीत. विड्याची पानं सुद्धा दसऱ्याच्या दिवशीच काढून घ्यायची आहेत.
आणि दसऱ्याच्या दिवशीच आपल्याला पुन्हा देवांना स्नान घालून देवघरामध्ये नवीन वस्त्र टाकून त्यावरती देव जे आहेत तर ते ठेवायचे असतात. यानंतर तुम्ही मुख्य उंबरठ्यावरती हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, म्हणजे कलशामध्ये पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि यानंतर हे हळदीचं पाणी जे आहे तर ते आपल्या उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर मुख्य प्रवेशद्वारावरती हाताने शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. यानंतर आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करतात हे सर्वांनाच माहिती आहे. एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची, त्यामध्ये गोमूत्र टाकायचं आहे आणि थोडं गंगाजल टाकायचं आहे. त्याची पेस्ट तुम्हाला बनवायची आहे आणि उंबरठ्यावर तुम्हाला ती पेस्ट जी आहे तर ती लावायची आहे. म्हणजेच उंबरठा जो आहे तर तो तुम्हाला हळदीने सारवून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर रांगोळी काढायची आहे. आपल्या उंबरठ्याच्या डाव्या आणि उजव्या दोन्ही बाजूला आपल्याला लक्ष्मीची पावलं जी आहेत तर ती काढायची आहेत. लक्ष्मीची पावलं काढायची आहेत आणि आपल्या उंबरठ्याच्या जिथे आपण हळदीचं लेपन केलं आहे तर त्या उंबरठ्यावरती मधोमध सुद्धा तुम्हाला लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. आता ही तुम्ही पावलं जी आहे ती रांगोळीने काढली तरीही चालेल किंवा कुंकवाने काढली तरी सुद्धा चालेल. दोन विड्याची पानं घ्यायची आहेत, ज्याला देठ असेल अशी तुम्हाला दोन विड्याची पानं घ्यायची आहेत. त्याच्यावरती एक सुपारी ठेवायची आहे आणि हे विड्याचं पान जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तर जी तुमची उजवी बाजू असणार आहे तर त्या उजव्या बाजूला उंबरठ्यावरती तुम्हाला हे जे पान आहे तर ते ठेवायचं आहे आणि त्या पानावरती ही सुपारी ठेवायची आहे. यानंतर त्या सुपारीला हळदी कुंकू, अक्षता, फुले सुद्धा तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती आहे तर ती सुद्धा ओवाळून घ्यायची आहे. तसेच तिथेच तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच एक तुपाचा दिवा सुद्धा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. कलाव्याची वात असेल तर कलाव्याची वात तुम्हाला लाल पिवळी वात घालायची आहे. नसेल तर दुहेरी कापसाची वात करा, त्याला थोडंसं हळद कुंकू लावून ती लाल पिवळी बनवा आणि अशी ही वात त्या दिव्यामध्ये घालून तिथे तुम्हाला एक दिवा हा सुद्धा प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा वास हा देवीला अतिशय प्रिय आहे. त्या वासाने देवी लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते, म्हणून तिथे तुम्हाला एक दिवा हा सुद्धा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळद कुंकू, अक्षता या आवर्जून अर्पण करा. यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर बा बाहेरच्या बाजूने जी बाहेरची साईड आहे, भिंत असते, तर तिथे तुम्हाला हळदीने दोन स्वस्तिक काढायचे आहेत. हळदीमध्ये पाणी टाका आणि या हळदीचे दोन स्वस्तिक जे आहेत तर ते तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर डाव्या आणि उजव्या साईडला जी थोडीशी भिंत असते तर त्या भिंतीवर तुम्हाला हे स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकला सुद्धा हळद कुंकू तुम्हाला आवर्जून लावायचं आहे. त्याचबरोबर हळदीने एक स्वस्तिक जे आहे ते तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा काढायचं आहे. त्या स्वस्तिकला सुद्धा मधले चार बिंदू आणि कडेच्या दोन लाईन काढून त्याला हळदी त्याला सुद्धा हळदी कुंकू जे आहे तर ते तुम्हाला लावायचं आहे. तसेच एक स्वस्तिक जे आहे ते तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा तुम्हाला हळदीने काढायचं आहे. एक स्वस्तिक जे आहे ते तुळशीपाशी सुद्धा काढायचं आहे. त्याचबरोबर उद्या सकाळी आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती आंब्याच्या पानांचं तोरण लावायला अजिबात विसरायचं नाही. तुमच्याकडे आंब्याचं पान पानं असतील किंवा अशोकाची पानं असेल, जी या दोनपैकी कोणतीही पानं असेल तर त्या त्यांचं तोरण जे आहे ते तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती आवर्जून लावायचं आहे. या दिवशी आंब्याच्या पानांचं तोरण लावायला खूप महत्त्व आहे, म्हणून प्रत्येकाने आवर्जून आंब्याच्या पानांचं तोरण हे मुख्य प्रवेशद्वारावरती नक्की लावा. नवरात्र आल्यानंतर ना आपण मुख्य प्रवेशद्वार हा सजावत असतो, त्यामध्ये आर्टिफिशियल तोरण लावली जातात, पण त्यातून आपल्याला कुठलीही सकारात्मक ऊर्जा मिळत नाही. फक्त एक शो म्हणून आपण ते तोरण मुख्य प्रवेशद्वारावरती लावत असतो. परंतु आंब्याच्या पानांचं तोरण जर आपण लावलं तर आपल्या घरात असणारी सर्व इडापिडा, नकारात्मक ऊर्जा, अलक्ष्मी ही घरातून बाहेर जात असते. आंब्याची पानं ही खूप पवित्र आणि शुभ असतात आणि म्हणून कोणत्याही धार्मिक विधींमध्ये, पूजामध्ये आंब्याच्या पानांचा वापर हा आवर्जून केला जातो. म्हणून एक आंब्याच्या पानांचं तोरण तुम्ही सुद्धा नक्की लावा. तीन दिवस ठेवायचं, चौथ्या दिवशी काढून टाकायचं आहे. निर्माल्यामध्ये तुम्हाला हे काढून टाकायचं आहे. तसेच तुमची ही सगळी पूजा करून झाल्यानंतर एका वाटीमध्ये थोडासा चणा डाळ आणि गूळ घ्यायचा आहे आणि तो काही वेळासाठी आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचा आहे. एक ते दोन तास तिथे ठेवून द्यायचा आहे. यानंतर ते उचलून घ्यायचं आहे आणि गाईला खाऊ घालायचा आहे. तर हा एक उपाय सुद्धा तुम्हाला आवर्जून करायचा आहे. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर आवर्जून करायचे आहेत. उद्या आपल्या घरामध्ये देवी विराजमान होणार आहे, साक्षात आपल्या घरामध्ये देवी निवास करणार आहे. त्यामुळे आपल्याला त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी, देवीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा उपाय आवर्जून प्रत्येक महिलेने करायचा आहे. त्याचबरोबर उद्या आपण घट बसवणार आहे, तर त्या घटाजवळ तुम्हाला एक उपाय हा करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. एका प्लेटमध्ये तांदूळ घ्या आणि त्या तांदळावरती हा नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. आणि हा जो नारळ आहे तर हा जिथे घटस्थापना केलेली आहे तिथे कुठे जागा असेल तर तिथे हा नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. तांदळावरती हा नारळ ठेवा आणि दररोज जेव्हा तुम्ही घटाची पूजा करणार आहात, घटाला हळद कुंकू लावणार आहात, माळपाणी करणार आहात, तेव्हा तुम्हाला त्या नारळाची सुद्धा पूजा करायची आहे. नारळाला सुद्धा हळद कुंकू, अक्षदा अर्पण करा, फुलं अर्पण करत चला.
धूप दीप अगरबत्ती ओवाळून घेत जायचे आहे. नऊ दिवस तुम्हाला या नारळाची पूजा करायची आहे आणि दसऱ्याच्या दिवशी सकाळी एक लाल कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये हा नारळ बांधायचा आहे. हा नारळ आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. हा उपाय सुद्धा तुम्हाला आवर्जून प्रत्येकाने करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे, नक्की करून पहा. असा जर उपाय आपण केला तर नक्कीच आपल्या घरातील सर्व पैशांच्या आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या शंभर टक्के दूर होतील. कारण नारळाला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि नऊ दिवस आपण त्या नारळावरती सेवा करणार आहोत. त्यामध्ये एक दैवी शक्ती निर्माण झालेली असते आणि म्हणून हा उपाय जो आहे तर तो आवर्जून नवरात्रीमध्ये केलाच जातो. जरी तुमच्या घरामध्ये तुम्ही घटस्थापना करत नसाल हरकत नाही, हा नारळ तुम्ही देवघरामध्ये ठेवा, देवघरामध्ये त्याची पूजा करा, परंतु हा उपाय तुम्हाला करायचाच आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये तुम्ही घटस्थापना करत असेल, जेव्हा आपण पहिल्या दिवशी ही घटस्थापना करतो तेव्हा त्या घटामध्ये पाणी भरलं जातं, तर त्या पाण्यामध्ये आपण हळद कुंकू टाकत असतो, एक रुपयाचं नाणंसुद्धा टाकतो. त्यासोबतच आपल्याला एक वस्तू आवर्जून टाकायची आहे, तर ती म्हणजे कवडी. कवडी ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि म्हणून ही कवडी जी आहे तर ती सुद्धा आपल्याला त्या घटामध्ये टाकायची आहे. आणि दसऱ्याच्या दिवशी जेव्हा आपण घट विसर्जित करत असतो तेव्हा ती कवडी काढून आपल्याला आपल्या पर्समध्ये ठेवायची आहे. यामुळे आपल्या पैशांचं पॉकेट जे आहे तर ते नेहमी भरलेलं राहील. जरी आपल्याकडून हे पैसे खर्च झाले तरीही आपल्याकडे पैसे येण्याचे मार्ग हे नेहमी मोकळे होत राहतील. आपल्या प्रत्येक कामांमध्ये यश मिळेल. म्हणून हा एक उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. तसेच अखंड दिवा जर तुम्ही लावत असेल आणि हा दिवा जर तुम्ही तेलाचा लावणार असाल तर तिळाच्या तेलाचा लावा, कारण तिळाचं तेल जे आहे तर ते अखंड दिव्यामध्ये लावू घालावं असं म्हटलं जातं. म्हणून तिळाच्या तेलाचा अखंड दिवा लावा आणि दिव्यामध्ये एक कापूरवडी तुम्हाला आवर्जून टाकायची आहे आणि दोन लवंग टाकायचे आहेत. यामुळे काय होईल की दिव्याला ऑक्सिजन जो आहे तर तो चांगला टिकून राहील. यामुळे आपला दिवा जो आहे तर तो विझण्याची शक्यता ही खूप कमी असते. आणि जर तुम्ही तुपाचा दिवा लावणार असाल तर त्यामध्ये थोडंसं तांदूळ टाकायचे आहे. त्याचबरोबर उंबरठ्यावरती जी सुपारी तुम्ही ठेवलेली आहे विड्याच्या पानावरती, तर ती काय करायची, संपूर्ण दिवसभर रात्रभर ती तिथेच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी ती पानं काढून तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. आणि सुपारी जी आहे ना तर ती एका लाल कपड्यामध्ये बांधून नेहमी तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दरिद्रता ही नष्ट होत असते. म्हणून हा एक उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. तर उद्या घटस्थापनेच्या दिवशी असे छोटे छोटे प्रभावी उपाय तुम्हाला आवर्जून करायचे आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच वेळात वेळ काढून आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय महालक्ष्मी.